delhi मध्ये आज इंडिया आघाडीच्या नेत्यांची बैठक होणार आहे. उद्धव ठाकरे इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर उद्धव ठाकरे rahulgandhi यांची भेट सुद्धा होणार आहे. उद्धव ठाकरे राहुल गांधींच्या निवासस्थानी होणाऱ्या स्नेहभोजनाला सुद्धा उपस्थिती लावणार आहेत. तर काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या delhi मध्ये गाठीभेटी झालेल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची त्यांनी भेट घेतली आहे. मोदी आणि शिंदेंमध्ये सुमारे तासभर चर्चा झाल्याची सुद्धा माहिती आहे. तर दुसरीकडे आज इंडिया आघाडीची सुद्धा बैठक होत आहे. त्या बैठकीला उद्धव ठाकरे हे उपस्थित राहणार आहेत. तसंच आज डिनर डिप्लोमसी सुद्धा बघायला मिळणार आहे. rahulgandhi यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलंय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शिवाजी, या संदर्भात अधिकची माहिती.
अगदीच थोड्याच वेळात उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद आहे. 11 वाजता संजय राऊत यांच्या घरी ही पत्रकार परिषद पार पडेल. त्यानंतर उद्धव ठाकरे हे संसदीय कार्यालय आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं, त्या पक्ष कार्यालयाला भेट देणार आहे. त्यानंतर साधारण 4 ते 5च्या दरम्यान मल्लिकार्जुन खरगे congress अध्यक्ष आहेत, त्यांच्या घरी इंडिया आघाडीची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, ऑपरेशन सिंदूर या सगळ्या गोष्टीवरती चर्चा होणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तर संध्याकाळी rahulgandhi यांच्या घरी डिनर डिप्लोमसी होणार आहे. त्याच्यामध्ये काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्याच्या पलीकडे जर पाहिलं तर आत्ता जी delhi मधून जी पत्रकार परिषद होणार आहे त्यामध्ये बिहारमध्ये सुरू असलेली मतदार तपासणी मोहीम, ऑपरेशन सिंदूर, त्याचबरोबर जर पाहिलं तर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक या संदर्भामध्ये उद्धव ठाकरे हे थेट भाष्य करतील. त्यामुळं आजच्या या उद्धव ठाकरे यांच्या पत्रकार परिषदेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. दुसरीकडे जर पाहिलं आपण तर एकनाथ शिंदे असो किंवा उद्धव ठाकरे असो, दोघंही राजधानी delhi मध्ये असल्यामुळं, दोघंही एकाच वेळेला राजधानी delhi त आल्यामुळं वेगळ्या चर्चा सध्या सुरू आहे. दुसरी बाब म्हणजे या सगळ्यांमध्ये जर NDAने म्हणजे भाजपने एखाद्या मराठी माणसाला उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार केलं किंवा हिंदुत्ववादी पक्षाचा उमेदवार केलं तर उद्धव ठाकरे हे पाठिंबा देणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आजची ही पत्रकार परिषद जी आहे उद्धव ठाकरे यांची राजधानी delhi मधून होणारी, याकडे देखील देशाचं लक्ष लागलेलं असेल. कारण उद्धव ठाकरे हे इंडिया आघाडीच्या मध्ये आहेत आणि सातत्यानं आपण पाहिलं असेल तर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी असो किंवा अमित शाह असो यांच्यावरती टीका करण्याचं काम दररोज संजय राऊत करताना पाहायला मिळत आहे. त्या दरम्यानमध्ये जेव्हा उद्धव ठाकरे delhi त येत होते त्याच वेळेला प्रियंका चतुर्वेदी ह्या ज्या उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या खासदार आहेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली.
नक्कीच शिवाजी,
ऑपरेशन सिंदूरमध्ये देखील त्यांचा समावेश होता. त्यामुळं कुठेतरी उद्धव ठाकरे हे भाजपच्या जवळ जात आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच या सर्व घडामोडींवर आपण लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी.